तर मित्रांनो, आज अ, भुईंज येथे एक भव्य दिव्य असं मैदान पार पडलं आणि त्यात अ, खऱ्या अर्थानं चार नंबरचा म्हणजे गुलालाचा मानकरी ठरले आहेत आपले दैवशेठ गोवेकर यांचे घरचा साज काय भवऱ्या आणि बैजा. तर अ, दैवशेठ होता आपल्यासोबत. काय सांगाल ब- दैवशेठ, आजचा आनंद काय सांगाल?
नाही, आज गाडी आपली घरचीच पळवली.
हा.
दोन्ही दोन्ही नवीन खरेदी आहेत आता चालूच्या.
बर.
आणि एक आदत आहे ते दुसरा आहे, पण ओपनच्या अड्ड्यात पळावली, चांगली गाडी पळाली.
बर. कसं काय आदत आणि म्हणजे घरचा साज पळवण्याचं कारण काय? कारण आज मोठं मैदान आणि त्यात गुलाल राहणं म्हणजे किती इम्पॉर्टंट होतं आणि कसं वाटलं आज पळताना, कसं वाटलं ब- म्हणजे दोन्ही जोडी कशी पळताना वाटली काय?
नाही, बाय बाईजे आम्ही अगोदर दोन तीन मैदान पळवला, चांगलाच उजव्या खांदाना पब्लिक ठाम पळतो या.
हा. बर.
अं, दोन मैदानात एक नंबर केला त्यानं, तिसऱ्या मैदानात गाडी आमची फॉल झाली.
हम्म.
मग आज आपली आणली आणि भवऱ्याला आणलं आणि पहिल्याच मैदानात अर्जुन बरं पळावला कोळ्याच्या मैदानात, तिथं गाडी राहिली, चांगलं पळाली तिथं बी.
बरोबर. हा.
भवऱ्या बी डाव्या खांदानं चांगला पळतोय आणि पाहिजे आता म्हणलं आपली घरची भागातलं मैदान आहे, म्हणजे थोडक्यात तालुक्यातलंच ही, म्हणून ही गाडी घरची पळावली.
बरोबर. कस हा अं, कसं काय म्हणजे कुठून घेतले ते दोन्ही, म्हणजे खरेदी कुठून गेलेल काय?
एक ह्याचा वाशिमचा आहे तो भवऱ्या आणि ह्यो चाळीसगावच्या न जालन्याच्या मधला आहे अर्जुन बाय- बाईच्या.
बर. बर. आणि हा पण अं, म्हणजे आज खऱ्या अर्थानं चांगली गाडी पळाली, पण कसं काय अं, गटाला सेमीला कशी पळाली होती गाडी काय?
गटन सेमी तुम्ही सर्वांना बघितलंय, प्रेक्षकांना बघितलंय, चांगलीच अंतर देऊन फायनलला काय झालं, गाडीने एक नंबरच्या करायच्या रेंजमध्ये होती गाडी, पण सहा नंबर तासाने कडची गाडी फॉल म्हणजे मागं राहिल्या गाड्या, त्याच्यामुळं बाजूच्या गाड्या तुटल्यामुळे पुढं नॉर्मल गाडी थोडी कमी झाली, पब्लिकला उघड्यावर झाली गाडी.
हा. हम्म. हा. बर. नक्कीच. आणि खरं हा खऱ्या अर्थानं एक म- म्हणजे महत्वाचं मैदान, चांगला गुलाल घेतला आहे. अं, कसं काय तुम्ही दोन्ही जोडीकडे बघताय पुढच्या म्हणजे मैदान म्हणजे कसं वाटतंय काय?
हाय भविष्यात बैल काहीतरी नाव करतील असं वाटतंय.
नक्कीच. काय सांगाल म्हणजे आज ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीचं?
ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर होता चिंचणी,
प्रशांत ड्रायव्हर. कशी पळवली गाडी त्यांनी काय?
चांगली पळाली, त्या अनुभवी ड्रायव्हर आहे शेवटी, चांगल्या गाड्या आणतो.
हा.
तुम्हाला एक अ, या बैलगाडी क्षेत्रातला नियोजनाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं आणि तुमचं नियोजन आजपर्यंत कधीच फेल गेलेलं नाही. तशाच पद्धतीचं आता एक अ, नवीन जोड तुम्ही उदयास आणताय, अशी बरीच बैल तुम्ही आजपर्यंत हिंद केसरी केली, काय सांगाल?
झाली हिंद केसरी, बैल पळाली म्हणून बैल हिंद केसरी झाली. आता इथनं पुढं आपल्याला काही बैलांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं आपल्या दावणीला माणसांना कोटी कोटी रुपयाची बैल घेऊन लागत नाही, पण आपल्याला थोड्या पैशात चांगली बैल लागले तर आज ते नाव करतात. आणि मला आज बऱ्याच दिवसानंतर असं वाटलं की ज्या दोन वर्षापूर्वी आपला टेस्टर आदत पळत होता, ओपनलाच पळावला मी, ते बी चांगल्या गाड्या मारायच्या, त्यानं नाव केलं, तर त्याच्या पावला पाऊल ठेवून आज बाईच्या पावला त्याचा व्हायचा अभिमान वाटतो.
बरोबर.
तुमच्या दावणीचा गुलाल हा कधी तुटत नाही, ही एक इतिहास आहे आजपर्यंतचा की
बरोबर.
नाही
कोणता ना कोणता नंदी, कुठलाही नंदी तुमच्या दावणीला आला तर तो गुलालात हा शंभर टक्के राहतोच.
नाही होतं तसं कमी जास्त
ही कुठेतरी तुमचं तुमची कारकिर्दी किंवा तुमचं वागणं ही व्यवस्थित आहे किंवा तुमची पुण्य आहे या बैलगाडी क्षेत्रातली, ती कुठेतरी कामाला येते.
तसं आता पै कमी जास्त होतं. मधली एक दोन तीन महिने आहेत बैल आमची एक चांगलीच पळणारी होती दोन तीन, म्हणजे चांगली म्हणजे काळ गाजवून बसलेली बैल आहे ती, चांगल्या गाड्यांचं नाव कमावलेली. पण काय बैल इंजुर्ड झाली, काय थोडासा छातीचा प्रॉब्लेम, एक बैल चांगला बैल आपला जॉर्डन होता, थोडा इंजुर्ड पायानं होता, ती बैल कमी केली आपण आणि ही नवीन बैल भरली. कमन गट निघत होता आपल्याला प्रत्येक मैदानात सेमी पास एक दोन एक दोन महिने झालं कसला गुलालच नव्हता त्या बैलांना, मग ती बैल कमी करून आपण नवीन भरली.
आता हे बैलगाडी क्षेत्र म्हणलं की एकट्या दुकट्याचं काम नसतं, तर तुमच्या टीम बद्दल काय सांगाल?
टीम आता तुम्ही बघताय, आता हे एकट्याचं कुणाचंच काम नसतं, एकट्याचं आणि आपल्या दारात कंटिन्यू तुम्हाला माहिती आहे तीन ते चार बैल चांगली असतात टॉपची.
बरोबर.
बरोबर नक्की.
मग ते एवढी बैलांचं नियोजन, झुपणं, सोडणं, धरणं हे काही एकट्याचं काम नाही, त्यासाठी संच लागतो. ते संच आता तुम्ही बघताय आहे ते कसं आहे.
ते कायम लोक तुमच्यामध्ये ठामपणे उभे असतात, तुमचा चांगला काळ असो किंवा वाईट काळ असो.
कायम म्हणजे आपल्याला म्हणजे सदैव ज्यांचा म्हणजे मोलाचे सहकार्य असतात, पृथ्वीदादा असतील, अमोलदादा गायकवाड वडकीचे असतील, ही माणसं पुणे भागातली, आमचे लोणंदचा ग्रुप, आणखीन एक चार दोन गावचा इकडल्या बाज आहेत आमची मुलं समधी, सर्वांचं सहकार्य असतं म्हणून यश आहे.
आता आपल्या दावणीला कोणती कोणती बैल आहेत काय?
आता बैल चार पाच चांगली ती आणि वासरं बी चांगली दोन तीन आहेत बैल बऱ्यापैकी आहेत ती, म्हणजे आपली व्यवस्थित पळणारी आहेत.
हम्म. नक्की. आणि नियोजन करावं तर तुमच्याकडून शिकावं म्हणजे खरं तर, कारण की प्रत्येक मैदानात तुमचं नाव हे निघतंच. मग काय सांगाल म्हणजे आज पण कसं हेतून आलात आणि गुलाल मिळाला, आदत मध्ये होतं, काय सांगाल म्हणजे काय अपेक्षा होती आज?
नाही गाडी मला माहिती आहे की दोन फेरं तर ही कोणाला गाडी सध्या तर म्हणजे आपण म्हणजे अभिमानानं सांगतो, काही गर्व नाही, पण दोन फेरं तर सहजासहजी ही मारणं सोपी गाडी नाही कोणालाच, म्हणजे ओपनच्या मैदानात बी.
हम्म. नक्कीच.
आदतला तर काही विषय नाही, एक नंबरच करणार, पण ओपनच्या मैदानात दोन फेरं तरी ही गाडी मार खाणार नाही आपल्याला गॅरंटी होती, म्हणून आज आपण ओपनच्या मैदानात गाडी पळाली. आणि नियोजन करायचं म्हणलं तर असं नाही की नियोजन प्रत्येकाला जमतं, सर्वांना फक्त बैल पळायला लागतात आणि आपलं तोंड बी चांगलं ठेवायला लागतं.
बरोबर. नक्की
दुसऱ्याचा बैल एखाद्याचा पळला तर पळलाच म्हणायचं, दुसऱ्यांच्या नंदीला जो नाव ठेवणार त्याला लोकांचं दुसऱ्यांच्या मन नाराज होतं, त्याच्यामुळे लोक बैल द्यायला मग त्यांचं बी मन नाराज होऊन देत नाहीत. पण कधी जेव्हा आपण दुसऱ्याला चांगलं म्हणतो लोक आपल्याला म्हणतात चांगलं.
बरोबर.
नक्कीच. आता पुढचं नियोजन कसं असणार, कारण घरचा साज तुम्ही पळवताय, मग पुढे इथून पुढे कसं असणार काय?
नाही थोडं आता कसं एक अड्डा गाडी फोडायची, परत एक अड्डा आत दोन्ही घालायची, अशी करून सदैव एकसारखी नाही आणायची, कारण घरची गाडी सारखी बी एक आणून मग नंतर हे होतं. एक अड्डा आता गाडी फोडायची परत पुढच्या अड्ड्याला आणि परतच्या अड्ड्याला एक एकत्र आणायची.
आणि आता ट्रेनिंग कसं चाललंय म्हणजे आता हे दोन म्हणजे नवीन तुमची खरेदी आहेत आणि गुलाल ठेवलं, ट्रेनिंग कसं असतं काय दावणीला तुमचं काय?
नाही ट्रेनिंग नाही चालवायचं फक्त आता आता उन्हाळ्याला अड्डा जायला रोज अड्डा येतं कुठेतरी चार पाच चार पाच दिवसांना आपलं मैदान बघायचं करायचं.
हा हा हा
ट्रेनिंगचा आता काय सध्या विषय नाही.
नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुम्हाला खरंच या वासरांनी गुलाल मिळवून दिला, इथून पुढेही तुमचं अजून नाव असंच चालू ठेवेल तुमची दावण, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
पुढील वाटचालीस शुभेच्छा.